श्री स्वामी समर्थ. काय करता सर्वजण? युट्यूब फॅमिली कशा आहात? I hope सगळे ठीकच असणार. मी पण मस्त. आत्ताच माझं काम आवरलं आहे. उपवास आहे मला 9 दिवसाचा. आणखीन काही बनवलं नाही आहे. तुमच्या तिकडे पाऊस आहे का? आमच्याकडे 2 दिवस झालं पाऊस नाही आहे. झालं माझं आवरून. स्वयंपाक बनवायचा आहे आता काहीतरी फराळीला. काय बनवू कळत नाही आहे. होऊ शकतं आमचे ते. मला एक फोटो दाखवते येडेश्वरीचा. कशी आहे आमची येडेश्वरी नक्की सांगा. दिसत आहे का? मग गाईज, हे आमचं किचन. चला तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. कपडे वॉश केले, आमचे कपडे सुकत नाही आहेत. बघू शकता असे टाकले गॅलरीमध्ये. हे स्कूल नंतर आता आहे छान, नंतर आणखी आत्ता ऊन आणि नंतर पाऊस, काही कळतच नाही आहे पावसाचं. मग आईच मी ऐकत होते म्युझिक. मला म्युझिक फार आवडतं. मी आता बनवते भगर.
एक सेकंड, स्टँड हे करते मी. आता क्लिअर दिसत असेल मी. मी बनवत आता भगर, कारण भूक लागली आता. तुम्ही काय काय बनवता नवरात्रीच्या उपवासामध्ये नक्की कमेंटमध्ये सांगा. मला तर शाबू जमत नाही आहे, कारण मला ॲसिडिटी खूप होती त्याच्यासाठी. हे बघा, मी बनवत आहे भगर. मी थोडी भाजून घेते, कारण असं म्हणजे टेस्ट लागती त्याच्यासाठी. तुम्ही कशी बनवता नक्की सांगा. मी टाकते आता थोडंसं ह्याच्यामध्ये ऑइल.
चला आता करूया दूध गरम. आम्ही वापरतो गोकुळ दूध, कारण ते अमूल दूध मला नाही आवडत, त्यासाठी आम्ही गोकुळ दूधच यूज करतो. गावाकडं खूप छान असतं ना, सिटीत कसं की काही भेटत नाही आहे लवकर, आणि भेटलं तरी पण असं बॅगमधलंच दूध भेटतं. आता ठेवलं दूध गरम करायला. मग काही नक्की छान छान ब्लॉग काढायला मी सुरुवात करणार आहे आणि प्रयत्न करते मी की छान छान ब्लॉग तुम्हाला आवडतील असे नक्की टाकेल मी. पण एकच रिक्वेस्ट करते की सपोर्ट करा माझ्या आईला, सबस्क्रायबर फॉलो नक्की करा. भेटू नंतर पुढच्या ब्लॉगमध्ये. ओके, श्री स्वामी समर्थ.